yawal येथील नगरपालिकेत अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने निवेदन देण्यात आले व त्यांनी सातव्या वेतनाच्या उर्वरित फरकाची रक्कम तातडीने मिळावी अशी मागणी केली. सदरचे निवेदन दिनांक 10 जून सोमवार रोजी दुपारी 12:30 वाजता देण्यात आले आहे. yawal येथील नगरपालिकेत अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने तालुका अध्यक्ष दिनेश अशोक घारू, yawal तालुका कार्याध्यक्ष राजेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले व कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनाची उर्वरित फरकाची रक्कम तात्काळ मिळावी अशी मागणी केली आहे. सदर अर्जात त्यांनी सांगितले आहे की यंदाच्या आर्थिक वर्षात नगरपालिकेकडे घरपट्टी आणि पाणीपट्टीची वसुली चांगल्या प्रकारे झालेली आहे व नगरपालिकेकडे सातव्या वेतनाच्या फरकाची रक्कम शिल्लक देखील आहे. असे असताना देखील कर्मचाऱ्यांना सदर रक्कम वितरण करता आली नाही आहे. तेव्हा तातडीने ही सातव्या वेतनाच्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना वितरण करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. सदरचे निवेदन कक्ष अधीक्षक राजेंद्र गायकवाड यांच्याकडे देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष दिनेश घारू, शेख मोबिन, मधुकर रणसिंगे, शेख इसरार, पंकज भास्कर, धर्मा घारू, दिलीप बारसे तसेच महिला कर्मचारी भारती घारू, सुषमा चौहान, प्रिया चौहान, वंदना गजरे, रितू तायडे, पूजा चांगरे, रंजना मोरेसह सर्व सफाई कामगार तसेच चतुर्थश्रेणी कर्मचारी उपस्थित होते.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर।
हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
साहेब, अखिल महाराष्ट्र सफाई कामगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना ही yawal नगरपालिकेत स्थापन झालेली आहे. कर्मचारी मार्फत और पेन्शनर मार्फत आपल्याला एक निवेदन सादर करण्यात येत आहे की सातव्या वेतनाची उर्वरित फरकाची रक्कम त्वरित मिळावी. हे आपल्या मार्फत महासमिती अधिकारी साहेब वरिष्ठांना देण्यात यावं ही विनंती आहे.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते 10वीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते 8वीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण, याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School, Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School, Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School, Yawal.